मुलीच्या प्रेमविवाहाला कंटाळून वडिलांनी भाऊ आणि मित्राच्या मदतीनं स्वतःच्या मुलीचं अपहरण केलं. ही घटना nagpurच्या गिट्टीखदान पोलीस ठाण्याअंतर्गत घडली. या प्रकरणी तक्रार मिळताच पोलिसांनी तीन जणांना अटक केली, तर त्यांच्या ताब्यातून अपहृत तरुण मुलीची सुटका केली. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणी अठ्ठावीस वर्षांची असून ती तेलंगणातील मुलतान येथील रहिवासी आहे. ती एका सरकारी कंपनीत काम करते. तिचे पती हैदराबाद येथील एका कंपनीत मुख्य कार्यकारी अधिकारी आहे. हे दोघेही तीन वर्षांपासून प्रेमसंबंधात होते. तरुणानं मुलीच्या घरच्यांसमोर लग्नाचा प्रस्तावही ठेवला, मात्र हा प्रस्ताव घरच्यांनी मान्य केला नाही. त्यानंतर सोळा ऑक्टोबर रोजी दोघांनी प्रेमविवाह केला आणि लग्नानंतर दोघेही nagpuraतील गिट्टीखदान परिसरात राहायला आले. मंगळवारी संध्याकाळी पती पत्नी किराणा दुकानातून सामान आणण्यासाठी जात असताना एका कारमध्ये आलेल्या काही लोकांनी मुलीचं जबरदस्तीनं अपहरण केलं. याबाबत तरुणानं पोलिसात तक्रार केली. प्रकरणाचं गांभीर्य पाहून पोलिसांनी घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज मिळवलं. त्यावरून वाहनाचा क्रमांक शोधून काढला. गिट्टीखदान पोलिसांनी चंद्रपूर पोलिसांच्या मदतीनं बल्लारशाहजवळ तीन जणांना अटक करून मुलीला ताब्यात घेतलं, तर मुलीच्या वडिलांनी तिचं अपहरण केल्याची माहिती समोर आली आहे.
पालकांचा यांच्या ॲक्च्युली प्रेमविवाहालाच विरोध होता, यांचा आंतरजातीय विवाह होता, त्यामुळे हे विरोध करत होते. आणि हे जे दोघं जण आहेत, दोघंही वर्किंग आहेत. मुलगी आहे ती गव्हर्मेंट ऑफिसर आहे आणि मुलगा जो आहे तो सुद्धा सॉफ्टवेअरमध्ये काम करतो. त्याची तो एका कंपनीमध्ये सी ई ओ म्हणून काम करतो.
आणि जे यांचे वडील आहे, काय कामधंदा करायचे, यांचे काय काम?
त्यांच्या वडिलांचा तेलंगणा करीमनगर येथे गाड्यांच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. त्यांचा जो काका आहे तो पण याच व्यवसायात काम करतो आणि जो तिसरा यामध्ये सहभागी आरोपी आहे nagpurमधला, तो पण याच व्यवसायाच्या अनुषंगाने त्यांच्या मागील वीस वर्षापासून संपर्कात आहे.